ऋषी पराशर आणि सत्यवतीची प्रेमकथा. महाभारत काळात अनेक अनोख्या घटना घडल्या, ज्यांनी संपूर्ण इतिहासच बदलून टाकला. महाभारताच्या अनेक कथा आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. येथे आम्ही तुम्हाला एका ऋषी आणि बोट चालवणाऱ्या एका मुलीची प्रेमकहाणी सांगत आहोत, जे यमुनेच्या मध्यभागी प्रेमात पडले होते. मग दोघांनीही अशा महान व्यक्तीला जन्म दिला, जो पुढे महाभारताचा लेखक झाला. ऋषी पराशर आणि सत्यवतीची कथा. पराशर ऋषी हे महान ऋषी वशिष्ठ यांचे नातू आणि शक्तिमुनी आणि आद्यशंती यांचे पुत्र होते. पराशर ऋषींमध्ये दैवी आणि अलौकिक शक्ती होती. त्यांनी वैदिक ज्योतिषाची रचना केली. त्याने अनेक भयानक राक्षसांना मारले. सत्यवतीला अप्सरेने जन्म दिला. त्या अप्सरेला मासा राहण्याचा शाप होता. त्यामुळे सत्यवतीच्या अंगाला माशाचा वास येत होता. तिला गंधवती असेही म्हणत. सत्यवती यांचे पालनपोषण एका नाविकाने केले. पौराणिक समजुतीनुसार, एकदा ऋषी पराशर यमुना पार करण्यासाठी सत्यवतीच्या नावेत बसले. सत्यवती बोट चालवत होत्या. त्यांचे रूप पाहून ऋषी मोहित झाले. पराशर ऋषींनी सत्यवतींसमोर सहवासाचा प्रस्ताव मांडला. सत्यवती ऋषी पराशरांसोबत सहवास करण्यास तयार झाली. पण त्यांनी ऋषींसमोर काही अटी ठेवल्या. सत्यवती म्हणाली की, जर ऋषींनी या अटी पूर्ण केल्या तर ती त्यांच्यासोबत राहण्यास तयार आहे. सत्यवतीची पहिली अट होती की तिचा सहवास कोणीही पाहू नये. ऋषींनी ही अट मान्य करून आपल्या दैवी शक्तीने दाट धुक्याचे कृत्रिम आवरण बनवले. सत्यवती पुन्हा म्हणाल्या की तिचे कौमार्य कोणत्याही परिस्थितीत बाधित होऊ नये. ऋषींनी आश्वासन दिले की सहवासानंतर तिचे कौमार्य परत येईल. सत्यवतीने पराशर ऋषींसमोर दुसरी अट ठेवली. ती म्हणाली की जर ऋषी त्यांना माशासारख्या दुर्गंधीपासून मुक्त करतील तरच ती त्यांच्याबरोबर राहतील. ऋषींनी लगेच तिची दुर्गंधी दूर केली आणि तिच्या अंगातून फुलांचा वास येऊ लागला. अशा प्रकारे ऋषी पराशर आणि सत्यवती यांच्यात सहवास झाला. सत्यवतीने पुन्हा मुलाला जन्म दिला. ते महर्षी वेदव्यास या नावाने प्रसिद्ध झाले. वेदव्यासांनी महाभारताची रचना केली. असे म्हणतात की सत्यवतीचा मुलगा जन्मानंतर लवकरच मोठा झाला आणि नंतर निर्जन बेटावर तपश्चर्या करायला गेला.
तपश्चर्येदरम्यान त्यांचा रंग काळा झाला, म्हणूनच त्यांना कृष्णद्वैपायन असेही म्हटले गेले. द्वैपायन हे त्या बेटाचे नाव होते. नंतर कृष्णद्वैपायनाने वेदांचे वर्णन केले, म्हणून ते वेदव्यास म्हणून ओळखले जाऊ लागले. वेदव्यास हे महाभारताचे लेखक आहेत. नंतर सत्यवतीचा विवाह कुरुदेशाचा राजा शांतनूशी झाला. अशा प्रकारे ती हस्तिनापूरची राणी झाली. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.